जास्त नाही, 2-3 महिन्यांपूर्वीची गोष्ट आहे. हार्दिक पंड्या ज्या ग्राउंडवर जाईल तिथं पब्लिक त्याची मापं काढत होतं. बॉलिंगला आला की आवाज यायचे, स्क्रीनवर दिसला की आवाज यायचे, बॅटिंगला अपयशी ठरला तरी टाळ्या वाजायच्या. बरं, हे तर ग्राउंडवर सुरू होतं. ग्राउंडच्या बाहेरही परिस्थिती वेगळी नव्हती. सोशल मीडियावर तर पर जानेवारीपासून हार्दिकची हेटाळणी सुरू होती. मग IPL आली, हार्दिक मुंबई इंडियन्सचा कॅप्टन झाला आणि गणला. त्याची बॉलिंग चालली नाही, त्याची बॅटिंग चालली नाही, पण त्यापेक्षा महत्वाचं म्हणजे हार्दिकचे निर्णय चुकत गेले. स्वतः पहिली ओव्हर टाकण्यापासून बॅटिंगचा नंबर बदलण्यापर्यंत हार्दिक चुकला आणि त्यानं झेलल्या त्या फक्त टीका. पण एक गोष्ट होती, हार्दिक प्रत्येक गोष्टीला हसत सामोरा गेला. त्याच्या डोळ्यात कधी पाणी दिसलं नाही. ते दिसलं 29 जूनच्या रात्री, भारतानं T20 world cup जिंकल्यानंतर, मागची 11 वर्ष हुलकावणी देत असलेली ICC trophy मिळाल्यानंतर. कोहलीनं राडा बॅटिंग केली, अक्षर दुबेनं साथ दिली, बुमराची ओव्हर, सूर्याचा कॅच, सगळ्या गोष्टी टायमिंगला बसल्या. पण तरीही हा वर्ल्ड कप जिंकण्यात हार्दिक पंड्या महत्वाचा होता. हार्दिक पंड्या मापं काढणाऱ्यांना पुरून उरला. ही हार्दिकची स्टोरी 6 महिन्यांचा हिशोब एका महिन्यात पूर्ण करणारी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. ही IPL Hardik पंड्याला अजिबात चांगली गेली नाही. त्यानं गुजरातकडून मुंबईकडे येण्याचा राडा वगैरे झाला होताच, पण त्याला खेळण्यात किंवा कॅप्टन्सीमध्ये गोष्टी कव्हर करता आल्या नाहीत. यंदाच्या IPL ला हार्दिकनं 216 रन्स केले आणि 11 विकेट्स काढल्या, ज्या मुंबईला प्लेऑफ्समध्ये नेण्यात पुरेशा ठरल्या नाहीत. आता IPL वर T20 world कपचं सिलेक्शन अवलंबून होतं. जे IPL मध्ये चालणार नाहीत त्यांना बाहेरचा रस्ता दिसणार अशी चर्चा होती. पण हार्दिकच्या बाबतीत BCCIनं असं केलं नाही. हार्दिक IPL मध्ये फेल गेला तरी तो वर्ल्ड कपसाठी टीम इंडियामध्ये राहिला, व्हाईस कॅप्टन म्हणून कायम राहिला. आता याचं कारण सिंपल होतं. भारताकडे आजच्या घडीला तरी हार्दिकच्या तोडीचा पेस बॉलिंग ऑलराऊंडर नाहीये. अर्थात शिवम दुबेची चर्चा झाली होती, पण ज्या लेवलला हार्दिक आहे, विशेषतः महत्वाच्या मॅचेसमध्ये ती उंची दुबेला गाठता आलेली नाही. अर्थात हार्दिकला बॅक करण्यामागे हे एवढंच कारण नव्हतं. हार्दिकचे स्किल्स हा त्याहून मोठा मुद्दा होता. हार्दिक आहे क्लच प्लेअर, कुठूनही मॅच फिरवू शकणारा. त्याला 4 नंबरला पाठवला काय आणि 7 नंबरला पाठवला काय, गडी पहिला बॉल उचलून खेळू शकतो. त्यातही वेस्ट इंडिज मधल्या पिचवर बॉल खाली राहण्याची शक्यता जास्त असते. इथं कामाला येतात बॉटम हँड स्ट्रॉंग असलेले प्लेयर्स. हार्दिक याच गोष्टीत भारी आहे आणि त्यानं वर्ल्ड कप मध्ये ही गोष्ट जमवली सुद्धा. हार्दिक बेस्ट पर्याय असण्याचं आणखी एक कारण होतं, त्याची बॉलिंग. IPL मध्ये हार्दिक बॉलिंग मध्ये फेल गेला, त्याला ना टप्पा मिळाला आणि ना स्पीड. पण टीम मॅनेजमेंटला या एका गोष्टीवर विश्वास होता की हार्दिक पंड्या डेथ ओव्हर्समध्ये मॅच फिरवू शकतो, अगदी एका ओव्हरमध्येही. आता टीम मॅनेजमेंटचा विश्वास असणं, स्वतःमध्ये स्किल असणं आणि ती गोष्ट वर्ल्ड कप सारख्या मोठ्या स्टेजवर सिद्ध करणं या सगळ्यात फरक असतो. हा फरक होऊ न देणं हेच हार्दिक पंड्यानं जमवलं. पाकिस्तान विरुद्धच्या मॅचमध्ये हार्दिकनं पाकिस्तान थोडा लोड द्यायला लागलेला असताना 13वी ओव्हर टाकली, ज्यात एक विकेट आली आणि रन निघाला फक्त एक. जरा पुढे सुटलेल्या पाकिस्तानला हार्दिकमुळे ब्रेक बसला. मग त्यानं 17वी ओव्हर टाकली आणि 5 रन्स देऊन शादाबची विकेट काढली. USA वर्सेसच्या मॅचमध्येही दोन मोठ्या हिटर्सला खुललं. दोन्ही वेळेस हार्दिकनं सुमडीत डाव टाकले. न्यूयॉर्कच्या पिचवर बॉल जास्त उडत होता, तिथं हार्दिकचं मुख्य अस्त्र होतं शॉर्ट बॉल. परफेक्ट टप्पा आणि स्पीड असलेले शॉर्ट बॉल तो सातत्यानं टाकत राहिला आणि विकेट्स पडत राहिल्या. पण तरी हार्दिकच्या बॅटिंगचा प्रश्न सुटला नव्हता. म्हणजे तो रन्स करत होता, पण हार्दिक पंड्या बॅटिंग करतोय असा फील यायचा नाही. मग आली बांगलादेश विरुद्धची मॅच. वरती विकेट्स गेल्या आणि हार्दिकवर जबाबदारी आली सेफ टोटल पूर्ण करायची. त्यानं निवांतमध्ये केली सुद्धा. हार्दिकनं त्या मॅचला 27 बॉलमध्ये 50 केली. मग एक विकेट काढली आणि थाटात player of the match award जिंकलं. ऑस्ट्रेलिया विरुद्ध 17 बॉल 27 केले, इंग्लंड विरुद्ध 13 बॉल 23 केले. त्यातही जॉर्डनला 2 तगडे सिक्स मारले होते. तिसऱ्याला जरा हाईट मिळाली असती तर हार्दिकनं विषय संपवलाच होता. थोडक्यात हार्दिकला कमी बॉलमध्ये जास्त फोडण्याची जबाबदारी मिळाली होती, त्यानं अगदी परफेक्ट पार पडले. दुसऱ्या बाजूला गरजेचं असताना विकेट्स काढत राहिला. अक्षर पटेल कधीतरी चालत होता, जडेजा अडखळत होता, पण हार्दिक मात्र आपलं कॉन्ट्रीब्युशन देताना अजिबात चुकत नव्हता. त्यानं टीमची गरज ओळखली होती. मग आली फायनल. कोहली आउट झाला तेव्हा भारताचा स्कोर होता 5 आउट 163. हातात 7 बॉल होते. हार्दिकनं आल्या आल्या 4 मारली. भले एज लागून गेली असेल, पण हार्दिकनं पहिल्या बॉल पासून मारायची तयारी दाखवली होती. पुढच्या ओव्हरला तो एक बॉल खेळला, सिंगल काढली, ना डॉट ना कसला लोड. आणि मग आली हार्दिकची बॉलिंग. एकतर भारताची सगळी बॉलिंग लाईन फटके खात होती. बुमराच्या 2 ओव्हर्समध्ये आलेले 12 रन्सही धोक्याची घंटाच वाजवत होते. रोहितनं हार्दिकला 10वी ओव्हर दिली. त्यानं पहिले 3 बॉल डॉट टाकले, पण नंतर एक नो बॉल टाकला, एक सिक्स दिला, 10 रन्स आले आणि रोहितला हार्दिकला थांबवावं लागलं. पण बुमराची एकच ओव्हर बाकी असल्यानं हार्दिकची जबाबदारी वाढली. रोहितनं हार्दिकला 17व्या ओव्हरला आणलं. बुमरानं आधीच्या ओव्हरला प्रेशर तयार केलं असलं तरी विकेट मिळाली नव्हती. हार्दिकनं तेच काम केलं. पहिली ओव्हर गुडलेनच्या मागं ठेवल्यावर त्यानं पहिलाच बॉल पुढ्यात टाकला आणि क्लासेन चुकला. हार्दिकनं मॅच फिरवायला सुरुवात केली, कारण त्या ओव्हरला एक विकेट आणि फक्त 4च रन्स आले. मग आली लास्ट ओव्हर. पुन्हा सगळ्यांच्या नजरा हार्दिक पंड्यावर होत्या. फक्त 16 रन्स हवे होते. डेव्हिड मिलर स्ट्राईकला होता. मॅच फिरू शकत होती, पण हार्दिकनं स्पीड कमी केला. मिलरचा शॉट कनेक्ट झाला नाही आणि सूर्यानं जादू केली. पुढच्या बॉलला 4 बसल्यावरही हार्दिक शांत राहिला. त्यानं थंड डोक्यानं पुढे टप्पा ठेवला. वाईडची चूक झाली तेवढीच. हार्दिकनं जिंकणं बाकी ठेवलं नाही.
वर्ल्ड कप फायनलच्या शेवटच्या ओव्हरला त्यानं 16 रन्स डिफेंड केले. 6 महिन्याआधी किंवा 2 महिन्याआधी हार्दिकचं Trolling सुरू होतं ते मैदानाबाहेरच्या गोष्टींमुळं. त्याच्यावर टीका करणाऱ्यांमध्ये आम्ही होतो ते त्याच्या मैदानातल्या खेळामुळं. पण हार्दिकनं कधीच कोणालाही कसलं उत्तर दिलं नाही. हार्दिकनं स्वतःवर विश्वास ठेवला. त्याला प्रत्येक स्टेडियमवर बू होताना बघून अनेकांनी हार्दिक डिप्रेशनमध्ये जाईल अशी शंका व्यक्त केली होती. पण हार्दिक उभा राहिला. पाकिस्तान विरुद्धच्या हाय व्होल्टेज मॅचमध्ये, इंग्लंड विरुद्धच्या सेमीफायनलमध्ये आणि वर्ल्ड कप फायनलला टीम इंडिया मॅच हरत असताना तीच मॅच खेचून आणण्यामध्येही. हार्दिकच्या बॅटिंगमुळे दुबे आणि अक्षरला निवांत खेळता आलं. हार्दिकच्या बॉलिंगमुळे रोहितला बुमराच्या 2 ओव्हर्स राखून ठेवता आल्या. स्पिनर्सवर सर्वात जास्त विश्वास असताना स्पिनर्स फायनलला फेल गेले, पण तीच मॅच, तीच वर्ल्ड कप फायनल सावरली हार्दिक पंड्यानं. मॅच जिंकल्यानंतर त्याच्या डोळ्यात आलेलं पाणी फक्त फायनलच्या 4-5 तासांसाठीचं नव्हतं, ते उत्तर होतं मागच्या 6 महिन्यात ऐकलेल्या प्रत्येक टीकेचं, प्रत्येक चेष्टेचं. या वर्ल्ड कप मधल्या परफॉर्मन्स मधून सगळ्यांना उत्तर देत हार्दिक पंड्या पुरला आणि कोहली रोहित नंतर टीमचा लीडर म्हणून उरलाही त्याच्या टॅलेंटच्या जोरावर. हार्दिक पंड्या भारताचा नवा व्हाईट बॉल कॅप्टन होऊ शकेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.